आज आवळी भोजनाचा कार्यक्रम आहे. सगळी पंगत जेवायला बसलेली आहे. वेगवेगळे पदार्थ इथे आणलेले आहेत. हे बघा,
वाढू दे ग, खूप वाढायचं आहे. उगं सगळे काय सगळे बसले, आमची कंबरडं चाललं नुसतं. हा? मी आधीच म्हणलं होतं ह्या वाढतात आपण नंतर बसता.
सगळी पंगत बसली आहे जेवायला. काय आणलं आज? काय आणलं?
मी बालुशाही ना.
फरसाण आणलं ना? हा, छान आणलं. तुम्ही आल्या मावशी जेवायला, छान वाटायला लागले. हां.
चला उगा प्रसादाला.
हो, बरं झालं ना, प्रसादच असतं हे. हां, प्रसाद असतो.
देऊ तुम्हाला तुला आहे का?
मला याचं कौतुक वाटतं की सर दरवर्षी आवर्जून येतात सहभोजनाला. खरंच सर, हो तेच म्हटलं, सगळे आवर्जून येतात म्हणून छान वाटतं प्रसादाला. आपण आलं म्हणजे, आणि प्रसाद सुद्धा मिळणं हे नशिबात पाहिजे बरं का, आहे की नाही? हां, खूप छान वाटतं.
तुम्ही एवढं करता फार छान आहे.
आ हो
एवढं करता खूप छान आहे. सकाळी उठून आरती करणं हे करणं.
हो ना, हो ना, बरोबर आहे. हां, काय म्हणते गुरु? मस्त भेट. ते गुरु आले नाहीत. छान ना? हां, धन्यवाद धन्यवाद. तेच म्हटलं, तुम्ही आलात हे आम्हालाच छान वाटतंय, प्रसाद घ्यायला आलात म्हणजे. काय झालं शुभांगी?
काय नाही, आमच्या ज्यानं हे सांडलं, ताक सांडलं
काय? बरं बरं बरं, म्हणून स्वच्छता चालली आहे तुझी.
म्हणून साफसफाई चालली.
जिथे नाही कमी तिथे आम्ही.
हा, मग काय, हो हो, खूप छान प्रोग्राम सुरू आहे.
हां, प्रत्येक गोष्टीत, हो की नाही? प्रत्येक ह्याला गोष्टीला मदत.
हो हो, पिऊन घ्या आता.
छान वाटतंय ना? छान वाटतंय ना मॅडम?
एखाद्या एखाद्या ग्लासमध्ये ओतून टाका.
सहभोजनाचा कार्यक्रम खूप सुंदर, हो की नाही?
हो हो
आनंद देणारा.
राहू द्या, मी पुसून नाही आहे माझ्या हातात, पुसून घेते आता मी. हो नाही, पुसून घेते.
कसं वाटतंय ना वेगळा अनुभव?
माझ्यासाठी तर पहिला आणि नवीन अनुभव आहे, अगदी धन्य झाल्यासारखं वाटतं.
हो का? तू कुठे राहतेस?
मी छत्रपती संभाजीनगर, मी कुंदाताईंची भाऊजाई आहे.
असं का? बरं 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 बरं, पुन्हा माहीत आहे. नाहीतरी आता मोठ्या शहरात थोडंसं कमी झालंय, पण इथे मात्र आम्ही अगदी खूप करतो बरं का वर्षभर.
मी ऐकते ना कुंदाताईंकडून नेहमी, आज मला प्रसादाचा लाभ मिळाला.
हो ना? हो हो हो, हे सुद्धा अगदी भाग्य बरं का तुमचं, तुम्हाला आजचा प्रसाद मिळाला म्हणजे. <laughs> हां, मोठ्या शहरात हे जरा रीतिरिवाज कमी झालेले आहेत नाही का?
हो ना, खरंच कमी झालेलं आहे,
हां, आणि आमचं हे काबरानगर इतकं सुंदर आहे, कृष्ण मंदिराने सगळं जोडलं गेलेलं आहे, हो की नाही? मैत्रिणींनो, संभाजीनगरच्या या, नाव तुमचं काय म्हणाला?
सौ दीपाली संजय देशमुख.
दीपाली संजय देशमुख. खूप आवडला बरं का त्यांना या सहभोजनाचा कार्यक्रम. धन्यवाद मॅडम. <laughs>
Thank you so much.
आम्ही नवीनच आहो मॅडम.
कुठले?
इथं काबरा नगरला राहतो.
हां हां हां, बरं.
दररोज येते इथं, पण हे पद्धत माहित नव्हती.
माहीत नाही, माहीत नाही. छान वाटलं ना पण?
छान वाटलं.
हां, आवळी भोजन म्हणतात त्याला, आवळी भोजन.
हां हां, महिनाभर काकडा आणि आज शेवट.
खूप आनंद वाटला.
आता उद्यापासून करमत नाही बायकांना.
हो. हो.
हो. कसं वाटतंय? छान वाटतंय ना?
छान, खूप छान वाटत.
छान वाटतंय ना? हं. पंचपक्वानाचं जेवण असतं हे असं, हो की नाही?
हो.
हं.
माझं बी आणून ठेवले तिथं.
बरं बरं बरं, ठीक आहे ना.
त्यांना सगळ्याला घ्या.
सगळ्यांबरोबर घ्यायचं सगळं.